हॅलो, हाय, नमस्कार. तर मी करत आहे वांग्याचे भाजी. तर वांग्याच्या भाजीसाठी मी आता वांगी कट करून ठेवलेले आहे. हे बघू शकता, 4-5 वांगी होत्या आणि हे कट करून ठेवले आहे आणि मिठाच्या पाण्यामध्ये घालून घेतलेले आहे. आणि इथं एक दोन कांदा चिरलेला आहे आणि एक टोमॅटो चिरलेले आहे. तर इथं गरम तेल करायला कढई ठेवलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी जिरे मोहरी घालते. हे बघा, एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी आणि हे ह्याच्यामध्ये थोडंसं किसलेलं लसूण खोबरं घालते मी. तर असं परतून घ्यायचं छान असं. आणि परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं कांदा घालून घेते मी. छान असं गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचं कांद्याला. तर ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घेते मी आता. हे बघा, आणि त्याला परत छान असं परतून घ्यायचं आहे. छान असं परतून घेतल्यानंतर आणि ह्याच्यामध्ये थोडंसं टोमॅटो घालून घेते मी. छोटंसं टोमॅटो कट करून घेतलेले आहे. हे बघा, ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी हे वांगी घालून घेते कट केलेलं. आणि ह्याला परत परतून घ्यायचं आहे छान असं. परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते मी आता. आणि ह्याला अजिबात पाणी घालायचं नाही आहे. हे बघा, कलर कसं आलेला आहे छान असं.
थोडंसं मीठ घालून घ्यायचं याच्यावर आणि मिठामुळं पाणी सुटते. आणि ह्याच्यामध्ये आता मी झाकून ठेवते ह्याला 5 मिनटाकरता. तर ही बघा आपली वांगी शिजलेली आहे, पाणी न घालता ठेवलेली आहे मी याला. आता ह्याच्यावर तिखट घालून घेते, ह्याच्यात थोडंसं तिखट घालून घेते आता. हे बघा, आणि छान असं शिजलेलं आहे, बिना पाण्याचं आहे. हे बघा, असं तिखट घालून परतून घ्यायचं याला. हे बघू शकता वांगी आता ह्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून घेते मी. आणि याला परत परतून घेते. हे बघा तेल कसं सुटलेलं आहे, बिना पाण्याचं केलेलं आहे मी. आणि मऊ कसं झालेलं आहे बघा वांग्याची भाजी. आणि ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेते मी. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं गूळ घालू शकता आणि थोडीशी चिंच घालू शकता. मी इथं टोमॅटो घातलेले आहे. हे बघा, नक्की करून बघा, छान वाटते. कर्नाटकी साईडचं वांग्याची भाजी आहे ही. चपाती भाकरीबरोबर. तर ही झालेली आहे आपली वांग्याची भाजी बिना पाण्याचं. तर नक्की करून बघा आणि प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. तुमच्या लाईकचं अत्यंत गरज आहे. मी थोडंसं म्हणजे कमी टाकते व्हिडिओ, परंतु प्रयत्न करू लागले. प्लीज प्लीज तुमच्या सपोर्टचं खूप गरज आहे मला आणि प्लीज सपोर्ट करा. तर ही झालेली आहे आपली वांग्याची भाजी बिना पाण्याचं. तर नक्की करून बघा आणि प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. तुमच्या लाईकचं अत्यंत गरज आहे. मी थोडंसं म्हणजे कमी टाकते व्हिडिओ, परंतु प्रयत्न करू लागले. प्लीज प्लीज तुमच्या सपोर्टचं खूप गरज आहे मला आणि प्लीज सपोर्ट करा.